शिरूरमध्ये सध्या पाऊस पडत नाहीये. पावसानं विविध ठिकाणी हजेरी लावलेली आहे. मात्र शिरूर परिसरामध्ये पावसानं पाठ फिरवली आहे. डिंभे धरणामध्ये केवळ 12% पाणीसाठा आहे. कुकडी प्रकल्पातील धरणे कोरडी असल्याची प्रकल्पातील धरणं ही कोरडी आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील कुकडी प्रकल्पातील धरणं ही कोरडी ठाक पडलेली असल्याचं या भागातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. आणि या सगळ्याच बाबतचा धरण परिसरामधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या कुशीतील कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठं डिंभे धरण आज खरं तर पाणीसाठा 13.5 TMC असणाऱ्या पाणीसाठ्यातील कॅपॅसिटी असणाऱ्या धरणामध्ये आजच्या स्थितीला 2.5 TMC पाणीसाठा आहे. परंतु मान्सून राज्यात दाखल झाला असून सुद्धा ढग नुसते दाटून येतात, परंतु वरुण राजा बरसत नसल्याने धरण परिसरामध्ये पाणीसाठ्यात थोडीशी वाढ होताना दिसते. परंतु या प्रकल्पामुळे खऱ्या अर्थानं जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि अहिल्यानगरचे काही तालुके असतील, त्याचप्रमाणे उजनी प्रकल्पात जाणारा हा पाणीसाठा शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी खरं तर उपयुक्त आहे. आणि आजच्या स्थितीला फक्त 1.5 TMC पाणीसाठा हा खरं तर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे आणि 1 TMC हा मृतसाठा या ठिकाणी पाण्याची पातळी असल्याने या ठिकाणी शेतकऱ्यांच्यावरती आता मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होऊन चिंताचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या सह्याद्रीच्या कुशीत फक्त ढग दाटून येत आहे आणि वरुणराजांची दांडीमुळे धरण क्षेत्र मात्र या ठिकाणी कोरडं ठाक पडलेलं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, आंबेगाव, पुणे.